हाय, नमस्कार सरांना. Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर हे बघा, इथं आज मस्त चूल पेटलेली लवकरच. तर आज मस्त छान अशी चिकन दम बिर्याणी करायची आहे. तर मस्त असं चिकन आणलेलं आहे. मस्त आता कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर, मिरची, अद्रक, टमाटे, लसूण. 1 किलो मस्त असे तांदूळ आणलेले आहे चांदतारा. इथं 1 किलो चिकन आणलेले आहे. आणि चला मग आता इथं मस्त असं चूल पेटलेली आहे. तर आता त्याच्यात मी पाणी टाकते. त्याच्यात पाणी टाकून देते. तर इथं तांदूळ शिजायला पाणी टाकून देते.
काय करते मम्मी?
चिकन धुवून काढते आता मस्तपैकी. तू नको म्हणतो काय कर. तर आता इथे ना मस्त आता पाण्यात टाकलेले आहे आदर तांदूळ शिजायला. तोपर्यंत चिकन धुवून घेते. तर मस्त पाणी ठेवलेले आहे करायला. तोपर्यंत आता इथं कांदा, टमाटर कट करून घेते. तर आता इथं बारीक उभा कट करून कांदा घेते. जेवढा पातळ कांदा उभा कट केला ना, तर तळाला एकदम मस्त असा एकदम फ्राय तवाच होतो, जास्त वेळ लागत नाही. तर असे मी उभे कांदे आता कट करून घेते. ए व्हिडिओ ना स्वच्छ करून घेते. 1 किलो चिकन आहे, अर्धा किलो चिकन करायची आहे आणि बाकी इतके 0.75 किलो तांदूळ घेतले. एकदम स्वच्छ तांदूळ आहे, अजिबात काहीच नाही आहे.
बाकी सगळे तांदूळ जड आहे आणि
एकदम मस्त तांदूळ आहे, चांद तारा तांदूळ. तो पहिला आणला तर चांगला नव्हता क्वालिटी, चांद तारा नव्हता. दुकानदार त्या काकून कसं पण दादूला तांदूळ दिले. मग आता हर्षूने जाऊन तिच्या हातानं आणले. मस्त तांदूळ आहे. तिथं मस्त छान अशी उकळ आलेली आहे. आता तांदूळ टाकून देते मी.
डिंग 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 डिंग.
तर आता इथं तांदूळ टाकून दिलेले आहे. मोकळा करून घ्यायचा. पाण्यात टाकल्याच्या नंतर आहे ना तो असा गिठूळ येतो त्याचा, तर एकदम मोकळा करून घ्यायचा. कांदा कट करून घेते.
माणिक माणिक.
लसण अद्रकची पेस्ट का ना होतं का नाही आज?
माणिक.
प ट क माणिक.
आज तर बिर्याणी खायची खूपच मज्जा.
हा, हर्षूच्या पप्पांना ना आम्हाला लवकर चिकन आणून दिलं होतं आणि ते ड्युटीला गेलेत.
ड्युटून आलं.
सेकंड शिफ्ट होते त्यांना आज.
ड्युटून आलं खायनच.
मग.
12ले.
12 वाजते त्यांना.
11 वाजता तसं येऊस तर 12 वाजते.
तर आता इथे ना कांदा इतका कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर टमाटर कापते. म्हणजे एवढं दुखून चाललेलं आहे ना डोळ्यात, भयंकर असा त्रास होऊ लागला डोळ्याला दुखण्याने. पण काय करायचं, बिर्याणी तर खायचीच आहे ना, दम बिर्याणी तर खायचीच आहे चुलीवरची. त्याच्यामुळं तर थोडंसं त्रास झालेला तर सहन करणंच आहे. तर इथं तांदूळ आपण बघू आता किती शिजला ते. एकदम मस्त असा, जसं आपण पाहिजे 80-90% तर शिजला आपला तांदूळ. तर आता मी हा थांबा. आता मी हा टाकून देते त्याच्यात चाळणीत कर बिस्किट.
मला न्यायचं.
त्याच्यात ना मी थोडंसं तेल टाकून घेते. म्हणजे तेल टाकल्याच नंतर ना एकदमच मोकळी मोकळी राहील आपलं तांदूळ, जास्त गिचगिच होणार नाही त्यासाठी. तर आता असं चाकूच्या सहाऱ्याने ना एकदमच हलक्या हाताने फिरून घ्यायचा. आता इथं कढाई ठेवून देते. आता इथं बारीक चिरून घेते कोथिंबीर, धुवून घेतलेली आहे, सुकून घेतली ती. आता इथे ना मिरची घेतलेली आहे आणि मिरचीचे दोन दोन कट करून घेते, म्हणजे ना मोठालीच मिरची आहे. तर आता मी दोन दोन करून कट करून घेते. तर इथे ना लिंबू कट करून घेतले आणि त्यातल्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे ना बिर्याणीमध्ये जायला नको. तर इथं कांदा, टमाटो, कोथिंबीर, मिरची, लिंबू कट करून घेतला आणि त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट तयार करून घेतलेली आहे बघा मस्त. तर चला आता आपण याच्यामध्ये तेल टाकू कढाईमध्ये. तर आता आपल्याला ना तेल जास्त टाकायचं आहे, कारण की कांदा आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे, तेलामध्ये तळून घ्यायचा. दीदी, तर कांदा आहे ना असा व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा.
तर आता कांदा इथं हे करून घेते. हलायला पाहिजे हर्षू. तर आता इथं पूर्ण कांदा मस्त असा तळून घेतलेला आहे कांदा.
आपण जसं कांदा ठेवला होता, आपण जसं कांदा ठेवला होता वर खाल्ला.
लगेच टमाटर टाकून देते.
हा, हिरवं फटक मिरच्या दिसते याच्यात. आज तर बिर्याणी खायची मजाच आहे आपली.
बिर्याणी खायची मजा.
पण आणि तो आणि माझ्या डोळ्यात दुपारनं जाऊ राहिलं. मम्मी तर मॅगी मसाला.
आता इथं मस्त असा कांदा कुरकुरीत झालेला आहे बघा, मस्त कलर अंदर झाला.
चांगलं आहे.
तर आता याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकून देते. एकदम भारी वास येऊ लागला का नाही हर्षू? आता मस्त असा लसूण अद्रकची पेस्ट परतून घेते.
चुलीवरचा स्वयंपाक तर लयच भारी राहतो. कधी बाजरीच्या भाकरी लय भारी राहते आणि त्या संग ठेसा असताना वरण भात संग.
इथं लाल तिखट पावडर घेते.
जादा नको.
तर इथं आता थोडीशी हळद. त्यानंतर इथं आणले सुहाना मसाला पावडर.
बिर्याणी सोहाना.
बिर्याणी सुहाना मसाला. तर आता मी ते दोन्ही पाऊच टाकून देते, म्हणजे बिर्याणी पण एक.
रे तू.
हा, बरं, आता पटकन. तर आता इथे कांदा लसूण प्रवीण पावडर. तर आता ही पेस्ट याच्यात टाकून द्यायची मॅगी. तर हे बघा, आता हे टाकून देते. आता मला कांदा म्हणजे हां. तर आता इथे मॅगी मसाला फोटो
आणि
चला, केलं चालू.
हा.
तर आता इथे मसाले टाकून दिले.
मला आताच खाऊ वाटतं मम्मी, तुझ्या भारी वास तुझा.
मम्मी, या पुढे मधून मला एक
चवीनुसार मीठ चिकनला शिजायला.
मम्मी, या पुडीमधून एक पुडी आवडते मला खायला, माहिती का? मॅगीची मसाला मॅगी.
चालेल. तर आता इथे चिकन टाकून द्यायचं.
साहेबाई सांगत नाही, बापरे बापरे.
रे.
आता इथं मस्त आता चिकन शिजायला टाकलेलं आहे.
पाणी टाकत.
आता थोडंसं पाणी आणि कोथिंबीर.
वा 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 वा.
चिकन चिकन तुम्ही आले आहे.
आता थोडंसं पाणी टाकून दे त्याच्यात, म्हणजे कसं छान अशी भाजी शिजेल.
लगेच तरी आली.
मेन राहिलेला आहे लिंबू. हां, लिंबू ते घ्यायचा.
बाबा, एक लिंबू.
मामा बाहेरच पडलं ते.
आणि त्यानंतर चालू कर.
हा.
चालेल ना? इथं मस्त अशी छान कोथिंबीर.
ज्याला टाक पप्पा, पप्पा आले. पप्पा, कोथिंबीर कोणी टाकली?
Harshuchi बापाला कोथिंबीर जास्तच आवडते.
उष्णता मिळते तिने, म्हणजे जादा हे.
मला पप्पा सेम टू सेम आवडतं. पप्पाला भेंडी आवडती, मला बी भेंडी आवडते. पप्पाला टमाटर आवडतं, पप्पाला मला बी टमाटर आवडतं पप्पा.
इथं पाणी टाकून घेतलंय. हे बघा, तुम्हाला टाकते.
तर इथं मस्त असा कांद्याचा जो हे करून ठेवलं ना, तो तसा छान टाकून द्यायचा, म्हणजे कसं कांद्याचा एवढा छान वास येतो ना. तर आता इथे मस्त चिकन शिजलेलं इकडे भारी.
तोंडाला पाणी सुटलं झालंय असं वाटलं.
भाजीच्या तोंडाला सुटलेलं पाणी आहे की नाही?
भूक लागली गुडगुड, तर पण भात खाल्ला तर
मी त्या तिकडे गेलो गल्लीवर, तिथलं वास सुटला होता माहितीचा.
गल्लीला वास होता आता ना.
दर्शक दे चिकन.
तर चिकन शिजलेलं आहे.
एक गण चिकन दे मला.
तर आता इथं मी पातेलं ठेवून दिले. आता याच्यात करते आपल्याला मिक्स तांदूळ एकदम.
1 किलो तांदूळ आणले आहे, आता टाकून घ्यावे.
अरे खोलपडी आण ना बाबा.
अरे नाही आहे ना.
राहून जाऊन ठेव खाली. झालेलं आहे आणि आता येऊन थोडं थोडं. अरे घिरा आता लागते तर इतकी ओरडत होती मला. आता लागते तर बोल ना, नाही लागते. हा. धर आता. मस्त भरलं आहे.
मग त्यात हे टाक कांदा रसा.
हा, टाकताना.
होते ना.
कोथिंबीर राहिली पाय दीदी, कोथिंबीर चिरून दे. कोथिंबीर चिरी म्हणते कुठे?
कोथंबीर चिरकपुरी.
काय रडत होते नाद लागले खालीवर बोलला. दी पटकन दीदी कोथिंबीर कापून.
इकडं आण, मी कापिते.
जरा.
चाकू दाखव, चाकू. अजून चाकूच नाही कापतो. चाकू, चाकू.
कांदा.
पहिले लागते तुला.
हा.
त्यानंतर मस्त कोथिंबीर. असं झालं का मस्त आता लिंबू टाकते वरून. त्याच्यात बिर्याणी टाकलेली दम द्यायला. तर आता एकदम भारी अशी बिर्याणी होणार आहे.
आधी कलर टाक.
तर आता इथे टाकते मस्त असा कलर.
इथे कलर कसा दिसतोय मम्मी? बस, तो कोणता वाटलाय?
लाल कलर आहे.
त्यात पाणी टाकून टाक ना अजून करण्याचे कलर.
नाही बाई, तो हसायचं आहे म्हणा आता सगळ्यांनी आले की माझ्याजवळ आणि एक जण असं परत किचन वाटावर का बाय.
मी चालले त्याच्या.
तर आता इथं कोथिंबीर टाकून देते.
हलवून घे त्याला.
नाही.
मस्त आता.
थांब थोडासा अजून राहू दे मम्मी, वरून बिर्याणी टाकायला. अगं राहू दे ना, थोडीशी राहू दे ना ते.
तर आता इथं मस्त आता टाकून देते.
कांदाले जाळायला वाटतं तर.
चुप तू.
बिर्याणी लय भारी दिसते.
अशी आरावरती झालेली दम चिकन दम बिर्याणी. तर हे का मस्त असा मस्त झाली की.
आता बिर्याणी घ्यायला घर चाललो आम्ही. हे कुत्रं वाटतच बसले.
अगं, पाचवी चौथीतले ते.
ते चौथीतला का असं मग काम येते बाई काही लिवायला हर्षू.
चला.
तर फायनली झाली मस्त अशी चिकन दम बिर्याणी. तरी पुढे या तर बघा, मस्त अशी बिर्याणी झालेली दम. हा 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 हा. हर्षू, कसा चाललाय वास नाकामध्ये? तर मस्त झाली आमची चिकन दम बिर्याणी, एकच नंबर. आहाहाहा. मस्त हिरवा कलर, लाल कलर, पण आमच्याकडे एक कलर नव्हता का नाही?
ऑरेंज.
शेंदरी कलर नव्हता, ऑरेंज कलर.
त्याच्यामुळे लालच टाकला.
थोडासा लाल टाकला, पण बिर्याणी एकच नंबर झालेली, एकदम मस्त अशी छान. चला दादू, चालू भाऊ. आता दादूचे पप्पा येईल रात्रीचे, थोडा उशीरच होणार त्यांना. तर मस्त झालेली बिर्याणी. द्या घ्या अशा. तर मस्त आता दादूला पीस सोबत खायला. तर बघा, कशी झाली आजची आमची बिर्याणी, तर कमेंट नक्की सांग. तरी दादा मस्त झालेली बिर्याणी. तर दादा दादू खाऊन दाखणार आहे कशी झाली तर आपल्याला बिर्याणी, कारण की आज दादूचे पप्पा ड्युटीला. तर आता मी दीदीसाठी आणि हर्षूसाठी पण ताट करते. खाऊन दाखव दादू पटकन कशी झाली ना.
सांग ना.
चिकन खाऊन सांग, चिकन.
एकदम चांग.
बरं झालं.
आटली मारी.
कसं झालं बिर्याणी?
आटलीच्या मागच्या पुढं बीज नाही गेली.
दादा दीदीला देते इथं ताट.
आमची दीदीला खायचे.
घेते हर्षदाला ताट. आमच्या हर्षूला, जी जास्त मला सपोर्ट करते व्हिडिओ करण्यासाठी, मला हर्षू जास्त सपोर्ट करते, पण तिला जास्त चिकन पीस दिलेले.
ते मांजर पा.
जादा बीज कोणाला पाय मला.
दीदी, सांग बिर्याणी खाऊ का झाली. आता मम्मी मम्मी स्वतःसाठी घेते.
आता मम्मीने घेतले स्वतःसाठी ताट, कारण की मम्मी जास्त काम करत, मम्मी जास्त पीस घेतले आणि ते पण मोठा मोठा घेतलेले आहे बघा.
मग मला काय नाही.
खाऊन दाखवा सगळे. आता मी बादमध्ये खाऊन दाखीन, तुम्ही सगळे खाऊन दाखवा आता.
चला तर मग या कांदा ते मस्त असं खायला बिर्याणी बिर्याणी.
दाख मा खाऊन कस झाले सांग.
हम्म?
कस झालं दीदी?
दाखवा. गरम गरम.
आता काय मा तू.
लय गरम आहे, पण पोट काही थांबा ना. चला मग.
मम्मी, पाय कोणाला किस्से अबे.
वा.
मम्मी, मग किस्से आणि एवढे.
आणि कलर टाकायला गेले, हातच भरले.
लयच भारी झाली असं बिर्याणी.
लय भारी. चला आता हर्षू, तू खाऊन दाखव. चला. मस्त हर्षदा लिंबू पिळतीये मस्त आणि दादूला लिंबू नाही दिला.
लिंबू मला नाही दिला का?
तर हर्षू खाऊन दाखणार आहे बिर्याणी. कशी झाली मग हर्षू?
लय भारी.
हम्म?
लय भारी.
बरं ना दम बिर्याणी?
दम मम्मी, दम बिर्याणी दम येतो, दम दम बिर्याणी दम.
थांब थांब, तुला पण टाकतो अगोदर. आता दादूला हड्डी चावून खाऊन दे, मग तुला टाकून देतो का दादू?
हा, घेतो.
तुला टाकून देतो, थांब.
हा, ठीक आहे, दे आता. थांब, तुले देतो तुले.
तुला मला काय
आणि मग बाई.
तर आता आम्ही ते चौघाने खाल्ली बिर्याणी. आता राहिले हर्षूचे पप्पा, तर एवढी बिर्याणी राहिली त्यांना. तर कशी झाली आजची आमची बिर्याणी कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.